MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. तालुक्यातील राहेगाव उंदीरवाडी ग्रामपंचायतीत झालेल्या भ्रष्टाचाराची विभागीय चौकशी व्हावी या मागणीसाठी उंदीरवाडी येथील ग्रामस्थ हे सोमवारी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणासाठी बसले आहे. राहेगाव उंदीरवाडी ग्रामपंचायत माहिती अधिकारात मागवलेली माहिती देत नसून थातुरमातूर उत्तर देत आहे. यासोबतच दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करावी, ग्रामपंचायतकडून लाटलेल्या बिलांची कामाबाबत माहिती मिळावी अशी मागणी या उपोषणकर्त्यांनी केली आहे. तुम्ही पंचायत समिती आवारात उपोषणाला बसला आहात, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी तीच आहे, आम्ही माहितीचा अधिकार त्यांना मागितला होता, ग्रामपंचायतनं नाही दिला आम्हाला रायगावला. मग आम्ही इथं दिले अर्ज, यांना उडवडीचे उत्तर दिले आम्हाला. उडवडीचे उत्तर दिल्यावर मग त्यांना पुन्हा ग्रामपंचायतला गेले वर्ग आमचे अर्ज. ग्रामपंचायत तर तिथं ग्रामसेवकच नाही आता, मग आम्हाला कोण देणार आहे? मग आम्ही निवेदन दिलं आणि उपोषणाला बसलो आम्ही.
आता मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी हे भ्रष्टाचाराची सगळी चौकशी करण्यात यावं. जेवढे कामं झाले रायगाव ग्रुप ग्रामपंचायतला तेवढ्या कामाची चौकशी करण्यात यावं.
काय ना?